मी व्याकुळ होतो तेव्हा, मी व्याकुळ होतो तेव्हा जाऊन स्मशानी येतो. मी व्याकुळ होतो तेव्हा जाऊन स्मशानी येतो. मस्तकी लावूनी राख मी शांत होऊन येतो. त्या राखे मधला अग्नी, त्या राखे मधला अग्नी जागृत आहे अजून. त्या राखे मधला अग्नी जागृत आहे अजूनही. निजले होते तरीही प्रेतच आले सजूनी. काय काय करतो आपण, नवीन कपडे घालतो, काय वार्षिक बांधतो, लग्न झालं नसेल तर. निजले होते तरीही प्रेतच आले सजूनी. तिथला आलाप, त्या मैफिल म्हटले मी, आलाप ऐकूनी तेव्हा मी मैफिलीतून उठलो. तिथला आलाप, आलाप ऐकूनी तेव्हा मी मैफिलीतून उठलो आणि वस्त्रे फाडून सारी भैरवी गातची सुटलो. मी विझलो होतो तेव्हा, मी विझलो होतो तेव्हा मैफलही सरली होती. मी विझलो होतो तेव्हा मैफलही सरली होती. मी राखे मधुनी माझ्या तुझ हाक मारली होती, तुझ हाक मारली.
कविवर्य राणा पवार प्रतिष्ठान आणि शिवप्रज्ञा प्रकाशन या दोन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ कवी, प्रतिभासंपन्न कवी माधव पवार यांच्या गरुड भरारी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन हे बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता लोकमान्य टिळक सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. या समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाचे भूतपूर्व अध्यक्ष, ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सुदामजी मोरे जे कृषीभूषण आहेत, त्याचप्रमाणे पद्मश्री नारायण सुर्वे साहित्य आणि कला अकादमीचे ते अध्यक्ष आहेत, तर ते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि या समारंभाचं अध्यक्षस्थान आपल्या Solapur आतील ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक प्राध्यापक डॉक्टर सुहास पुजारी हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. हा जो काव्यसंग्रह आहे, हा काव्यसंग्रह दुसरा काव्यसंग्रह माधव पवार यांचा. माधव पवारांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर त्यांचा पहिला काव्यसंग्रह हे शुभ शुकनांचे पक्षी हा किती वर्षापूर्वी झाला प्रकाश?
2009ला.
2009 साली प्रकाशित झाला आणि त्याला राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय 17पेक्षा जास्त पुरस्कार मिळालेले आहेत.
माधव पवार हे नुसते कवी नाही, तर ते गीतकार आहेत, ते नकलाकार आहेत आणि त्यांनी लिहिलेली जी गीतं आहेत ती गीतं आजपर्यंत म्हणजे प्रल्हाद शिंदे, आनंद शिंदे, आदेश शिंदे, स्वप्नील बांदोडकर, बेला सुलाखे, सुरेश वाडकर अशा अनेक नामवंत गायक गायकांनी त्यांची गीतं ती गायलेली आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.